शेतकरी बंधूं नमस्कार मी अविनाश मराठे अग्रिस्वालमध्ये परत एकदा स्वागत करतोय ह्या टोमॅटोच्या प्लॉटच्या ऑलरेडी दोन व्हिडिओ तुम्ही बाजूला बघू शकता पहिली पहिलं ट्रेन पहिलं ट्रेंचिंग सुपर पी ट्रेनर रायझोमॅक्स केल्यानंतरचा व्हिडिओ नंतर झिरो अठ्ठावन्न अठरा सुपर पी दिल्यानंतरचा व्हिडिओ आणि याला ट्रेनर आपलं सॉरी टॉपमिक्स दोन किलो गुळामध्ये भिजवून ठेवलं होतं तो व्हिडिओ त्याच्यानंतरचा व्हिडिओ बेस्ट असे रिझल्ट मिळालेले आहेत पुष्पके आणि सुपर के आता याला स्प्रे घेतो आहे सगळीकडे तुम्ही कॅनो तिथं बघू शकता अतिशय जबरदस्त असे फुटवे आणि महत्त्वाचं म्हणजे फुलकळी सगळीकडे तुम्हाला फुलकळी फळांची सेटिंगसुद्धा दिसेल आणि महत्त्वाचं म्हणजे पंजा पंजा लांबून जे आहेत पंजातला तुम्ही बघू शकता पंजा लांबलेला आहे आणि रिझल्ट अतिशय डोळ्याला समोर दिसत आहे आरेमान ही व्हरायटी आहे फुटवे जास्तीत जास्त फुटवे काढून फुलकळी आपण जास्त डेव्हलप केलेली आहे त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे पहिलं ड्रिंचिंग रायझोमॅक्स ट्रेनर सुपर पी झालंच पाहिजे दुसरं झिरो अठ्ठावन्न अठरा मॅ त्यासोबत सुपर पी घ्या जेणेकरून झाड दाबून राहील झाडाची वाढ जी आहे ती से कमी होईल आणि जास्तीत जास्त फुटवे मिळतील जेवढे फुटवे मिळतील तेवढी फुलांची संख्या वाढेल तेवढी फळांची संख्या वाढेल अदरवाईज फक्त झाड वरती वाढेल आणि नंतर फुटवे मिळणार नाही पावसाळ्यातली व्हरायटी आहे बूड फळ अतिशय महत्त्वाचं आहे त्यामुळे जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या आणि हे जर पाहिजे असेल फुलांची संख्या बघू शकता सगळीकडे फुलं पिवळी फुलंच फुलं दिसत आहे बेस्ट असे रिझल्ट पुष्प के आणि सुपर केचा आपण आता परत यांना एक्सप्रे देतोय रिकमेंड केलेला आहे तो, तो आता आज आज किंवा उद्या होईलच त्यानंतर परत तीन दिवसांनी मी तुम्हाला पूर्ण प्लॉट हा पूर्णपणे पिवळा पूर्णपणे फुलकळी झालेली असेल तोपर्यंत तुम्हालाही जर नवीन लागवड केलेली असेल पुष्पके स्वच्छ ट्रेनर सुपर पी आणि रायझोमॅक्स पहिलं ड्रेनचिंग दुसरं जिरो अठ्ठावन्न अठरा सुपर पीचं टॉप मिक्स दोन किलोमध्ये गुळामध्ये भिजवून ठेवा बेस्ट असे रिझल्ट मिळतील आणि खर्च खूप वाचेल पुढचा जो बाकीच्या इतर खतांचा खर्च जो आहे तो कमी होईल आणि कॅनो की तुम्हाला बघायला मिळते अतिशय बेस्ट असे रिझल्ट भेटतील धन्यवाद